नुकतीच या ठिकाणी आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष म्हणून किल्ले धारूर शहरासाठी नगराध्यक्षपदाची सोडत सुटलेली आहे. आपण गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात, आपण इच्छुक आहात, काय प्रतिक्रिया आपली?
मी ॲडव्होकेट परमेश्वर शिंगारे पाटील, मी राष्ट्रवादी लीगल सेलचा तालुका अध्यक्ष गेल्या अनेक वर्षापासून, सध्या वकील संघ धारूरचा अध्यक्ष आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून मी पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, तहसीलचे प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, या सर्व प्रश्नावर या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहिलेलो आहे आणि कधीही धरसोड केलेली नाही. पहिल्यापासून आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कधीही माझी भूमिका बदललेली नाही. पहिल्यापासून शेवटपर्यंत माझी भूमिका ही एकच राहिलेली आहे आणि आम्ही विकासाच्या मागं राहिलेलो आहोत. आता खास करून हा जो पाणी प्रश्न आहे तो आज या ठिकाणी जो की मिटलेला आहे, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच हा पाणी प्रश्न मिटलेला आहे आणि त्याचा मोठा परिणाम या ठिकाणी येणाऱ्या इलेक्शनवर पडणार आहे. आणि जर आदरणीय दादा आणि सर्व त्यांचे सहकारी या ठिकाणी सहभागी असलेले पक्षासोबत सर्व नेते यांनी जर मला या ठिकाणी भूमिका मांडण्यासाठी किंवा संधी दिली नगराध्यक्षपदासाठी तर नक्कीच मी पहिल्यापासून माझ्या राजकारणामध्ये फुलेशाहू आंबेडकरच्या विचारानं राहणारा कार्यकर्ता आहे, अब्दुल कलाम यांच्या विचारानं राहणारा कार्यकर्ता आहे. मग अशा स्थितीमध्ये मी नक्कीच या पदाला न्याय देऊ शकतो असं मला वाटतं.
नमस्कार, मी शेख फसिउद्दीन अनिसुद्दीन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून म्हणजे जवळपास 1999पासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतो आणि धारूर तालुका जसं माजलगाव मतदारसंघाला जुळलं तर तेव्हापासून मी आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांचं काम करतो एकनिष्ठेने. त्याच्यामुळं एक समाजातसुद्धा मागणी आहे गेल्या 70 वर्षात की मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि फक्त मुस्लिमच म्हणून नाही, माझे सर्व जातीत माझे संबंध आहे, ती मराठा असो, ते पुन्हा OBC असो किंवा राजपूत असो, सगळ्या समाजात माझे संबंध आहे. आणि माझं जे समजा मुळे मी क्रिकेट एक खेळाडू आहे, त्याच्यामुळं सर्व समाजासोबत माझे एकदम चांगले संबंध आहे. माझं पिंड व्यापारचं आहे, माझे वडील माझे भाऊ ही व्यापारी आहे, त्याच्यामुळं सगळ्यांसोबत आमचे चांगले चांगले संबंध आहेत. तर आता सगळ्यांचं सूर निघायला लागलं की बरेच वर्षानंतर धारूर नगरपालिका सर्वसाधारण पुरुषासाठी सुटलेली आहे, त्यामुळं त्या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहे.
आपण आमदाराकडे मागणी केली, काय प्रतिसाद मिळाला आपल्याला?
आता ही सुरुवातीची बैठक आहे. सुरुवातीची जे आमचे पक्षातले इच्छुक होते, एक 4-5 इच्छुक म्हणून आज आलेले आहे. आता माझ्या मागणीसाठी कमीत कमी एक 400-500 लोक इथं तरुण मंडळी आलेले आहेत दादापाशी मागणी करायला. आणखी तर ही प्रथम बैठक आहे, नंतर बघू आता काय काय होते. आम्ही तर आमची मागणी लावून धरणार आहे.